गेल्या काही दिवसांपासून वैवाहिक जीवनातल्या वादातून हत्याकांडांच्या घटना समोर येत आहेत आणि त्याचं प्रमाण वाढताना दिसत आहे. मेरठच्या सौरभ राजपूतची पत्नी मुस्कान रस्तोगीने प्रियकरासह मिळून त्याची निर्घृण हत्या केली होती. त्यानंतर अशीच काही प्रकरणं समोर आली आणि त्याचा पुढचा अंक आता बंगळुरूमध्ये पाहायला मिळालाय. बंगळुरूमध्ये सुद्धा आणखी एक हत्याकांड समोर आलंय. एका व्यक्तीने आपल्या पत्नीची हत्या करून तिचा मृतदेह एका सूटकेसमध्ये भरला. पत्नीच्या हत्येनंतर सासरच्यांनाही फोन करून त्याची माहिती स्वतःच दिली असं समोर आलंय. नेमकं प्रकरण काय या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. राकेश आणि गौरी यांचं 2 वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. अवघ्या महिनाभरापूर्वी दोड्डा कमलहल्ली इथे ते राहायला आले होते. दोघही जण खाजगी कंपनीमध्ये कामाला होते आणि दोघही जण वर्क फ्रॉम होम करत होते. गौरी आणि राकेश दोघेही घरून काम करायचे. त्यावेळी त्यांच्यात वारंवार भांडणं व्हायची. ही भांडणं इतकी वाढायची की शेजारच्यांना सुद्धा त्याचा त्रास व्हायला लागला होता. दोघांमधल्या भांडणाचा राकेशच्या मनात प्रचंड राग होता आणि हत्येआधी सुद्धा दोघांमध्ये जोरदार भांडण झालं होतं. तो वाद इतका वाढला की रागाच्या भरात राकेशने गौरीच्या पोटात वार केले. त्यानंतर तिचा गळा चिरला आणि तिची हत्या केली. हत्येनंतर राकेशने गौरीचा मृतदेह एका मोठ्या ट्रॅव्हल सूटकेसमध्ये भरला आणि बाथरूममध्ये टाकून तिथून तो पळून गेला. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं तेव्हा गौरीने त्याच्यावरती सुरा फेकून मारला आणि या रागातूनच राकेशने तो सुरा उचलून तिच्यावरती सपासप असे वार केले. अवघ्या काही महिन्याभरापूर्वीच ते या घरी राहायला आले होते जिथे ही घटना घडली आणि त्यानंतर त्यांच्यातलं भांडण, त्याचा झालेला अतिरेक आणि या सगळ्यातून हा प्रकार घडल्याचं प्राथमिक माहितीतून समोर आलंय. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांसमोर काही धक्कादायक खुलासे आलेत. राकेशने स्वतः गौरीच्या आई वडिलांना हत्या केल्याची माहिती दिल्याचं समोर आलंय. त्यांनी महाराष्ट्र पोलिसांना सुद्धा माहिती दिली की आपण आपल्या पत्नीचा खून केलाय. महाराष्ट्र पोलिसांनी कर्नाटक पोलिसांशी संपर्क साधून घटनेबाबत माहिती दिली आणि महाराष्ट्र पोलिसांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला. स्थानिक पोलीस अधिकारी फातिमा यांनी याबद्दल माहिती दिली की संध्याकाळी 5:30च्या सुमारास आम्हाला नियंत्रण कक्षात कॉल आला. होलीमावू पोलीस घरात पोहोचले तेव्हा त्यांना दरवाजा बंद दिसला. प्रवेश केल्यानंतर त्यांना बाथरूम मध्ये एक सूटकेस सापडली. फॉरेन्सिक टीमने सूटकेस उघडली आणि त्यात त्यांना मृतदेह सापडला. पोलिसांनी पाहिलं तेव्हा गौरी अत्यावस्थेत होती. तिच्या मृतदेहाची वाईट अवस्था झालेली होती. मिळालेल्या माहितीनुसार हे जोडपं मुंबईतून बंगळुरूला आलं होतं.
ते शहरात कधी शिफ्ट झालं हे पूर्णपणे समोर आलं नाही. पत्नी गौरीची हत्या करून राकेश पळाला होता. बंगळुरूहून तो कारने पुण्याला पोहोचला तेव्हा त्याला अटक करण्यात आली. आरोपी पतीला बंगळुरूला परत नेलं जाणार आहे. राकेशने गुरुवारी संध्याकाळी 5:30च्या सुमारास त्याच्या घरमालकाला सुद्धा फोन केला होता असं काही मीडिया रिपोर्ट सांगतात. काल रात्री मी माझ्या पत्नीची हत्या केली आहे आणि आता मी शहर सोडून चाललोय असं त्याने घर मालकाला सांगितलं. त्याशिवाय पोलिसांना हे सगळं सांगा, तिच्या घरच्यांना अंत्यसंस्कार करण्यासाठी कळवा असंही आरोपीने म्हणजे राकेशने स्वतःच त्याच्या घर मालकाला सांगितलं असंही काही मीडिया रिपोर्ट सांगतात. आरोपी राकेशचं फोनवरचं बोलणं ऐकून घर मालकाला अर्थातच धक्का बसला. त्याने तातडीनं घर गाठलं तेव्हा दरवाजा बंद असल्यामुळे तो काही करू शकला नाही आणि मग त्याने 112 नंबरवरती फोन करून पोलिसांना ही माहिती दिली. त्यानंतर हलिमाऊ पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दरवाजा तोडला तेव्हा गौरीचा मृतदेह एका ट्रॉली बॅगमध्ये दिसून आला. त्यानंतर तातडीने पोलिसांनी राकेशचा मोबाईल ट्रेस केला. डीसीपी कारा फातिमा यांनी महाराष्ट्र पोलिसांशी संपर्क साधला. बंगळुरू पोलीस संध्याकाळच्या विमानानं पुण्यात पोहोचले आणि रात्री 9:30च्या सुमारास महाराष्ट्र पोलिसांच्या मदतीने बंगळुरू पोलिसांनी राकेशला अटक केली. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करताय आणि या हत्येमागचं नेमकं कारण काय आहे हे शोधण्याचा पोलीस प्रयत्न करताय. राकेश खेडेकरला साताऱ्यातला शिरवळ इथून ताब्यात घेण्यात आलं अशी माहिती सुद्धा समोर आली. शिरवळ इथे राकेशने विष घेण्याचा आणि जीव देण्याचा सुद्धा प्रयत्न केला असंही सांगितलं गेलं. त्यावेळी पोलिसांनी याबाबतची माहिती जेव्हा मिळाली तेव्हा ते तिथे तडक पोहोचले आणि तेव्हा राकेश बेशुद्धावस्थेत होता. आता त्याची प्रकृती स्थिर आहे असंही सांगितलं जात आहे. यानंतर अशी सुद्धा माहिती काही मीडिया रिपोर्टमधून समोर आले की ती त्याच्या सख्ख्या आत्याची मुलगी होती. राकेशच्या वडिलांनी आपल्या प्रतिक्रियेत असं म्हणलंय की माझ्या सख्ख्या बहिणीची गौरी ही मुलगी होती आणि त्याने हत्या केल्यानंतर तिच्या घरातल्यांना म्हणजे माझ्या बहिणीला तिची हत्या केल्याचं सांगितलं आणि कदाचित हे सगळं घडल्यानंतर आता आपण चुकीचं केलंय असं वाटून तो आत्महत्येचा प्रयत्न करत होता. अर्थात पोलिसांनी यावरती काही पुष्टी दिलेली नाहीये की त्याला पश्चाताप होतोय म्हणून त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला होता वगैरे असं पोलिसांनी सांगितलेलं नाहीये. तर मी पोलीस या संदर्भात काय माहिती देतात ते पाहण्यासारखं असणार आहे. या प्रकरणात आणखीन काय अपडेट्स येतात आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य येऊ द्या. पाहत रहा लोकमत. धन्यवाद.